शहरातील रस्त्यांच्या डागडुजीसाठी जवळजवळ तेरा कोटी बारा लाख रुपयांचे डांबर आणि LDO खरेदी केले जाणार आहे. याकरिता प्रशासनाच्या वतीने स्थायी समितीसमोर प्रस्ताव मांडण्यात आला आहे. पुणे शहरात वाहतूक कोंडी निर्माण होण्याची विविध कारणे आहेत. यात प्रामुख्याने सांगायचे झाल्यास रस्त्याला खड्डे पडणे, रस्त्याची विविध कामे या प्रकारामुळे वाहनं कधी कधी पंक्चर होतात, तर कधी वाहनाचे चाक त्या खड्ड्यात जाऊन बसते. यामुळे नागरिकांना आणि पोलीस कर्मचाऱ्यांनाही अशा घटनांमुळे अधिकच समस्यांना सामोरे जावे लागते. अशा घटना पाहता प्रशासनाच्या वतीने डागडुजीचा प्रस्ताव स्थायी समितीसमोर मांडण्यात आला आहे. वर्षभरात अकरा कोटी सोळा लाख रुपयांचे डांबर, एक कोटी शहाण्णव लाख रुपयांचे LDO लागणार असल्याची माहिती पुढे येत आहे. तसेच पालिकेचे येरवडा येथील जय जवान नगर जवळ हॉट मिक्स प्लांट आहे. पालिकेच्या वतीने करण्यात येणाऱ्या रस्त्यांच्या डांबरीकरणासाठी या हॉट मिक्स प्लांटमधील माल वापरला जातो. त्यासाठी भारत पेट्रोलियम, हिंदुस्थान पेट्रोलियम आणि इंडियन ऑइल कॉर्पोरेशन यांच्याकडून डांबर आणि LDO खरेदी केले जाते. त्याचप्रमाणे या तिन्ही कंपन्यांचे दर सारखेच आहेत. यामुळे टेंडर न काढता डांबर आणि LDO ची खरेदी केली जाणार असल्याचं या प्रस्तावात सांगण्यात आलं आहे.